नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या एका खूप महत्त्वाच्या आणि खरं तर एका कृतिशील समाजसुधारकावर बोलणार आहोत, संत गाडगे बाबा.
हो, अगदी. त्यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे.
आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण त्यांच्या आयुष्याचा आणि कामाचा आढावा घेऊया. म्हणजे त्यांचे विचार आज आपल्याला काय दिशा देतात हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
सुरुवात एका इंटरेस्टिंग गोष्टीने करूया का? त्यांचं खरं नाव तर डेबूजी झिंगराजी जानोरकर होतं.
बरोबर.
मग त्यांना हे गाडगे बाबा नाव कसं मिळालं, जे आज सगळ्यांना माहिती आहे?
हो, ती पण एक गोष्टच आहे. त्यांच्या खांद्यावर कायम एक फुटलेलं मातीचं भांडं असायचं बघा.
अच्छा, ते गाडगं.
हो, तेच गाडगं. ते त्यांच्या अगदी साधेपणाचं प्रतीक होतं आणि म्हणूनच लोक त्यांना गाडगे बाबा असं म्हणू लागले.
म्हणजे नावातच नाही तर त्यांच्या पूर्ण अस्तित्वातच साधेपणा होता.
अगदी. आणि हातात झाडू, हे विसरून चालणार नाही. स्वच्छतेचा संदेश त्यांनी नुसता दिला नाही, तर कृतीतून दाखवला.
हो, मी ऐकलंय की कीर्तनाला सुरुवात करण्याआधी ते स्वतः सगळा परिसर स्वच्छ करायचे. खरं आहे हे?
हो हो, अगदी खरंय. आधी स्वच्छता, मग कीर्तन, ही त्यांची पद्धतच होती. कमाल आहे ना?
खरंच कमाल आहे. बरं, मग या स्वच्छतेच्या पलीकडे जाऊन त्यांनी आणखी कोणत्या गोष्टींवर भर दिला? म्हणजे त्यांचे विचार काय होते?
इथेच तर खरी महत्वाची गोष्ट आहे. अनेकांना हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण महात्मा गांधीजींनी स्वच्छतेचा संदेश देण्याच्या जवळपास वीस वर्ष आधीपासून गाडगेबाबांनी हे काम सुरू केलं होतं.
काय सांगता? वीस वर्षाआधी?
हो, विचार करा. औपचारिक शिक्षण नाही, काही नाही, पण दृष्टी किती मोठी. आणि ते फक्त स्वच्छतेवर थांबले नाहीत बरं का.
मग?
त्यांची कीर्तनं म्हणजे अंधश्रद्धा, जातीभेद, कर्मकांड या सगळ्यावर थेट प्रहार असायचा. ते स्पष्ट विचारायचे, देवाला गुप्तदान कशाला? अरे गरज आहे त्या माणसाला उघडदान करा की.
हां, एकदम रोकडा सवाल.
हो, भोंदूगिरीवर तर ते सडकून टीका करायचे. लोकांना म्हणायचे, सण उत्सवावर अवास्तव खर्च करू नका, तो पैसा वाचवा.
आणि तो पैसा कुठे वापरायचा?
धर्मशाळा बांधा, अनाथाश्रम उघडा, गोरगरिबांसाठी शाळा काढा, वसतिगृह, दवाखाने बांधा, या कामांसाठी वापरा.
अरे वा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं त्यांनी स्वतः भिक्षा मागून मिळवलेल्या पैशातून उभं केलं.
हा.
स्वतःसाठी काही नाही, एक कपरदिखी नाही ठेवली.
म्हणजे आयुष्यभर चिंध्या वापरल्या, अत्यंत साधेपणानं राहिले.
अगदी. नुसता उपदेश नाही केला त्यांनी, स्वतःच्या जगण्यातून तो आदर्श उभा केला.
आपण वाचलंय की गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे भजन म्हणत ते जनजागृती करायचे.
हो, आणि त्यातूनच देव दगडात नाही, देव माणसात आहे हा विचार लोकांपर्यंत पोचवला. श्रमाला प्रतिष्ठा दिली, स्वतः साफसफाई करून.
हं.
आणि एक गोष्ट तर त्या काळाच्या खूप म्हणजे खूपच पुढची. एकोणीसशे छप्पन्नमध्ये त्यांचं निधन झालं तेव्हा त्यांनी आपलं शरीर वैद्यकीय अभ्यासासाठी दान केलं.
खरे, देहदान त्या काळात.
हो, विचार करा, तो काळ आणि हा निर्णय किती क्रांतिकारी आणि विज्ञानाला धरून असलेला दृष्टिकोन होता हा.
फक्त अ, काय म्हणतात त्याला, उपदेशक नव्हते.
नाही, अजिबात नाही. ते चालते बोलते कर्मयोगी होते.
बरोबर. त्यांच्या हातातला झाडू फक्त बाहेरचा कचरा साफ करत नव्हता.
तर समाजातली वैचारिक घाण म्हणजे अंधश्रद्धा, भेदाभेद ही सगळी घाण साफ करणारा विचार होता तो.
आणि त्यांची शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे, नाही का?
शंभर टक्के. शारीरिक स्वच्छता, विचारांची स्वच्छता, अंधश्रद्धा सोडा, शिक्षण घ्या, माणसांची सेवा करा, एकत्र या, या सगळ्या गोष्टी आजही तितक्याच गरजेच्या आहेत.
त्यांचं ते निस्वार्थ जीवन म्हणजे साधेपणा आणि सेवेची खरी किंमत काय असते हे शिकवून जातं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
आजच्या काळात बघा, सामाजिक प्रश्न अजून क्लिष्ट झाले आहेत, नाही का?
हं, हां, खरंय.
मग अशा वेळी गाडगेबाबांसारख्या प्रत्यक्ष कृतीवर भर देणाऱ्या, समाजाला थेट भिडणाऱ्या, पूर्णपणे निस्वार्थ दृष्टिकोनाची आपल्याला किती जास्त गरज आहे.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
त्यांचं ते जीवन, त्यांचं ते जगणं आजच्या या भौतिक जगातल्या मूल्यांना एक आवाहनच उभं करतं, नाही का? त्यावर विचार करायला हवा.